स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, सात लक्ष तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेने विदेशी दारू व बिअरच्या तस्करीवर कारवाई करत सात लक्ष तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विदेशी दारू व बिअरचा मुद्देमाल हुंडाई I twenty कारमध्ये भरून नवापूरकडे पाठवला जात होता. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना गोपनीय बातमी मिळाल्यानंतर सतरा मार्च रोजी स्थानिक गुन्हे शाखेने मालेगाव धुळे मार्गावर मोहाडी नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारला थांबवले. कारच्या तपासणीमध्ये विविध ब्रँड्सची विदेशी दारू व बियर मिळून आली. त्यात सहाशे अठ्ठ्याऐंशी bottle Royal Special Premium Whisky, एकशे चाळीस bottle Royal Stag Barrel Select, पाचशे अठरा bottle Royal Challenge Finish Premium Whisky, दोनशे चौतीस bottle Imperial Blue Hand Picked Grain Whisky, दोनशे तेरा टीन टुबोर्ग प्रीमियम बियर आणि वीस बाटल्या मॅजिक मोमेंट वोडका यांचा समावेश आहे. साथीला पाच लाख रुपयांची ह्युंडाई I twenty car देखील जप्त करण्यात आली असून सात लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट अ व पासष्ट ई अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरील गुन्ह्यात नमूद आरोपी खालीलप्रमाणे: चालक भाविन कुमार मगनभाई पटेल, वय एकतीस वर्ष, व्यवसाय चालक, राहणार मोठी वाकडगाव, स्कूल फलिया, दमन. प्रतीक धीरुभाई पटेल, वय तीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार वचला फलिया, गाव सोनवाडा, तालुका पारडी, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेने केली.
स्थानिक गुन्हे शाखा धुळे, अ, गोपनीय माहिती मिळाली होती की मालेगावकडून नवापूरकडे एका चारचाकी वाहनामध्ये अवैध दारूची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे अ, एक पथक तयार करून पी एस आय मोरे व त्यांच्याबरोबर पाच सहा लोक असे अ, अ, त्या ठिकाणी ट्रॅप लावला. अ, गोपनीय माहितीमध्ये मिळालेले वाहन हे आलेले दिसलं असता त्याला थांबवले. त्यातील अ, चालक भाविन कुमार मगनभाई पटेल, राहणार वलसाड आणि त्याचा साथीदार प्रतीक धीरुभाई पटेल, तो सुद्धा वलसाड गुजरात येथील आहे. त्यांच्याकडे नावगाव विचारलं, सखोल तपास केला असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तरं दिले. त्यानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल करून पुढील तपास करीत आहे. सदर अ, गाडीमध्ये अ, Royal Special Premier Whisky, Royal Stag Barrel, Royal Challenge Fresh, Imperial Blue, Tuborg beer आणि मॅजिक मोमेंट वोडका असा एकूण एक लाख तेहतीस हजार व पाच लाखाचं वाहन असे टोटल सहा लाख तेहतीस हजार तीनशे पंचवीस रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आज रोजी माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करून पुढील कारवाई करीत आहोत.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.